2000 हेक्टरवर प्लांटिंग सुरू लातूर.
लागतो.
आणि यापूर्वी.
म्हणजे प्रोत्साहन काय त्या शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी?
हा लागवडीला 1 हेक्टर बांबू लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला 7,04,000 रुपये अनुदान देत आहे आपण. हे मॉडेल आपलं पाळ आपण पोसायचं आहे, आपल्या शेतात लावायचं, आपणाला 7 लाख अनुदान मिळेल. हे अनुदान 4 वर्ष मिळेल. लावलो तर मिळेल, नाही लावलो तर मिळणार नाही. 4 वर्ष लावायचं, 4 वर्ष पैसे उचलायचे. एका कुटुंबाला वर्षाला 100 दिवसाची मजुरी केंद्र सरकार आपल्या शेतातले आपले बांबू सांभाळायला 100 दिवसाची मजुरी देणार आहे तुमच्या शेतात बसायला. 4 वर्षानंतर एका एकरला 1 लाख रुपयाचे बांबू विकले जाणार आहेत. असलं आमिष पहिलं नव्हतं म्हणून लोक रोप खाऊन गेले. बरोबर आहे, आपली भीती बरोबर आहे. आता तसं काही होणार नाही. कोण आपलं लेकरू मारून खात नाही.